नमस्कार, Authentic khandesh चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपल्या घरी पण काही सणवार असला किंवा पाहुणे आले तर काय गोड बनवायचं हाच तुम्हाला प्रश्न असतो का? मग बनवा अशा प्रकारे basundi, पाहुणे पण खुश आणि तुम्ही पण खुश. कसं आहे ना, basundi बनवायला थोडा वेळ लागतो, म्हणजे दूध आटायला वेळ लागतो, पण खायला किती चवदार लागते ना हे बनवल्यावरच समजतं. त्यासाठी मी दोन लिटर दूध घेतलेलं आहे, काजू, बदाम, त्यानंतर एक खोबऱ्याची वाटीने पाच सहा विलायची घेतलेली आहेत. आता मी एक भांडं ठेवलं आहे, कुक कुकर ठेवून दिलं आहे. माझ्याकडे जाडसर भांडं कुकरच होतं म्हणून. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि मग नंतर दूध टाकून घ्यायचं. त्यानंतर काजू बारीक करून घ्यायचे खलबत्त्यामध्ये अशा प्रकारे. काजू बारीक केल्यानंतर बदाम पण बारीक करून घ्यायचे. हवं तर तुम्ही जाडसर मिक्सरच्या भांड्यामध्ये पण काढू शकता, पण जरा खलबत्त्यामध्ये जर कुटलं ना तर थोडा वेगळाच टेस्ट येतो, त्यासाठी खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. त्यानंतर दूध जर आपलं जास्त उकळी येत असेल, वरती येत असेल तर त्यासाठी एखादी चिनीचं भांडं त्यामध्ये टाकून द्यायचं, बशी किंवा वाटी नाहीतर कप वगैरे, म्हणजे दूध आपलं उतू जात नाही. त्यानंतर बघा वेलची पूड पण झाली, काजू बदाम झाले बारीक. आता खोबऱ्याला पण अशा प्रकारे खिसून घेऊ. खोबरं थोडं बारीकच खिसायचं आहे, बारीक खिसणीने खिसायचं. अशा प्रकारे खोबरं पण बघा आता खिसून झालेलं आहे. जवळपास आपली बासुंदीची अर्धी तयारी करून झाली आता. आता आपण एक वेळा दूध परत व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जे काठाला लागलेलं असतं ते पण साय वगैरे ती मध्ये काढून घ्यायची, नाही तर मग भांडं कडक पडतं. अशा प्रकारे आपण आता काढून घेतलं आणि मिक्स करून घेऊ आणि परत दोन ते तीन मिनिट उकळू देऊ. बघा कप तेव्हा आपण दुधात टाकला होता तेव्हा कप दिसत नव्हता, आता आपला कप पण दिसायला लागला. आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर टाकणार आहे. चिनीचं भांडं काढून घेऊ. कसं आहे, ड्रायफ्रूट पावडर खोबरं हे टाकल्याने चिनीचं भांडं पण जर असलं ना तर ते भांड्याला चिटकतं, त्यामुळे काढून घ्यायचं आधी. त्यानंतर मग खोबरं, काजू बदाम जे सर्व बनवलं आहे ते त्यामध्ये टाकून द्यायचं. टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
मिक्स केल्यानंतर आता पाच ते दहा मिनिट परत त्याला छान उकळी येऊ द्यायची. तिथपर्यंत आपण साखर, मी दोन लिटर दूध घेतलेलं आहे, त्यासाठी दोन वाट्या साखर घेतलेली. हे प्रमाण अचूक आहे, म्हणजे एकदम गोड पण नाही होत आणि एकदम फिक्की पण basundi होत नाही, मीडियम असते. त्यानंतर उकळी आल्यानंतर मग साखर टाकून द्यायची आणि साखर टाकल्यानंतर परत सात ते आठ मिनिटं परत छान उकळी येऊ द्यायची बासुंदीला. बघा आता basundi किती मस्त झाली आहे. आता आपली basundi तयार आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने basundi करून बघा, खूप चवदार होते. आणि कशी झाली ते पण कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपी हव्या असतील तर ऑथेंटिक खानदेश चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.